साप्ताहिक श्रमदान कार्यक्रमाअंतर्गत गुड मॉर्निंग रोडवर दिनांक पंचवीस मे रोजी मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विजयकुमार कुलदीपके यांच्या शुभहस्ते वृक्षारोपण करण्यात आले. शहरामध्ये पर्यावरणाचं संतुलन राखण्यामध्ये वृक्षारोपण करण्यामध्ये देन समाजाच्या परिवाराचं मोठं योगदान आहे. विपुल प्रमाणामध्ये शहरामध्ये वृक्षारोपण सातत्याने या परिवारातर्फे करण्यात येत असतं. रविवारी सकाळी गुड मॉर्निंग रोडवर मुख्य रस्त्याच्या कडेला लिंब या झाडाचे पत्रकार विजय कुलदीपके यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी डॉक्टर गुलाबराव इंगोले, सुभाष ओझा, मुख्याध्यापक गोपाळ भुसारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूलचे मुख्याध्यापक सोपानराव भुसारे, पत्रकार सतीश टाकळकर, पाटबंधारे खात्याचे सेवानिवृत्त अधिकारी आंबटकर, सुनील डुब्बेवार, विलास हेंडगे, दशरथ वैद्य, समगीर ढोणे मामा, शिंदे सर, नवनाथ पारवे सर, कैलास आगलावे तसेच देन समाजाचं या परिवाराच्या सदस्यांची यावेळी बहुसंख्येने उपस्थिती होती.